काय सांगाल, काल अ, उमेदवारी अर्जासंदर्भात काही थोडा भ्रम अ, संभ्रम उडाला गेला आणि काही अपक्षसुद्धा सीट या ठिकाणी निघाली. अ, सर्व दावा म्हणजे सर्व चुका आपल्यावर जे, अ, ठोकल्या जात आहे, काय सांगाल?
या एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये काही तांत्रिक चुका झाल्या आहेत हे आम्ही मान्य करतो, परंतु जे आरोप झाले हे तथ्यहीन आहेत. आम्ही एक पक्षाची जबाबदारी घेताना पक्ष संघटन कसं वाढेल आणि पक्षाची प्रतिमा कशी चांगली राहील याची जबाबदारी आणि यासाठी आम्ही सतर्कतेने काम करतो. परंतु अशा काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्या संबंधिताचा रोष होणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्या रोषाला सामोरं जाताना आम्हालाही काही अडचणींना सामोरं जावं लागतं.
हो, क- प्रथम वेळेस अशी हे चूक मोठी झालेली असं म्हटलं जात आहे आणि काल आपल्या कार्यालयात या ठिकाणी भरपूरही गर्दी होती. आज ती अ, तो विषय शांत झालेला आहे का? त्यांची समज काढली का?
बघा, समज ही काढलेली आहे आणि असं काही आपल्याकडे झालं असं नाही. ह्या अनेक शहरांमध्ये आज आपण पाहिलं तर अशा चुका ह्या होत असतात. त्याला कारण असतं की वेळेवर आपण काही काही ठिकाणच्या उमेदवाऱ्या करताना तो दिवस कमी होते आणि वेळ कमी असल्यामुळे ती धावपळ झाली आणि त्यामध्ये त्या ह्या अशा चुका झालेल्या आहेत.
अफवा दुनियाभरच्या काल उठल्यात संजीव.
काही इलाज नाही, राजकारणामध्ये दोन प्रवाह असतात. अफवा ह्या चांगलं काम केलं तरी होता आणि काही नाही केलं तरी होतं.
हो.